श्रीलंका सरकारने 1 किलो मागे जे 10 रुपये शुल्क होतं ते आता 50 रुपये शुल्क केल्याने बाजारभावामध्ये काही सुधारणा, काही बदल, काही घसरण होणार आहे का मित्रांनो पाहणार आहोत. पण मित्रांनो, आज वार आहे बुधवार 27 ऑगस्ट 2025. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 125 गाडीपेक्षा जास्त आवक आहे असं म्हटलं जाते. पण मित्रांनो, कालच्या आणि परवाच्या तुलनेमध्ये आवक ही खूपच घटलेली आहे. कारण मित्रांनो, शेतकऱ्यांसुद्धा माहिती होतं की आज बाजारभावामध्ये काही घसरण होण्याची शक्यता आहे का. मित्रांनो, पाहूयात शेवटी बाजारभावामध्ये काही घसरण आहे, काही बदल आहे, काही वाढ आहे का. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जो गोल्टी कांदा आहे तो 1300 रुपयाने, 1350 रुपयाने गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो, आता मोठ्या कांद्याचा लिलाव काय रुपयाने जातो.
18.5, 18.5, बोलो 1850 रुपये, 1850 रुपये. माले शेठ लोगो जैनोल 50 पैसे.
नहीं, 18 रुपये लास्ट था मेरा भी.
18.5.
तर मित्रांनो, आज एक नंबर क्वालिटीचा जो कांदा आहे, जरा चांगला आहे, मोठा आहे, त्याच्या कांद्याला जर बाजारभाव जर पाहिला अशा कांद्याला तर आज 1900 रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. मित्रांनो, एक अर्धा लॉट 2000 रुपयेपर्यंतही जाऊ शकतो. पण मित्रांनो, कालच्या आणि परवाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते. पण मित्रांनो, आज एका शेतकऱ्याने व्यथा मांडली की कांद्याची काय आहे परिस्थिती.
अकोल्याहून आलोय, इंदापूर तालुका. माझं नाव विष्णू दाराडे. हा कांदा 2000 रुपयाने गेला. आज शेतकऱ्याला काही परवडत नाही 2000 रुपये मार्केटमध्ये. आज ह्याचं बी आम्ही गेल्या वर्षी 2700 रुपये किलोने घेतलं होतं. एकराला खर्च आला 4000 रुपयाचं बी लागतंय. टोटली खर्च काढा गेला तर 70 ते 75 80 हजार रुपयापर्यंत खर्च येतो एकराचा. मग हे आज झालं 20 एकरी 250 गुणी आपल्या माल निघतो एकरात. ह्या 2000 रुपये ते 15 रुपयांनी मार्केट भेटतंय शेतकऱ्यांना. हा खर्च जाऊन शेतकऱ्यांना आज काय राहतंय हातात? तर ह्याची एकच जाण सरकारने ठेवायला पाहिजे, निर्यातीवरती भर दिला पाहिजे, शेतकऱ्यांना दोन पैसे राहिले पाहिजे असा प्रयत्न केला पाहिजे. नाहीतर शेतकरी आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय शेतकऱ्यापुढे राहिलेला नाही आता. तर तुमच्या माध्यमातून एकच सांगतो सरकारला की तुम्ही निर्यातीवरती भर द्या आणि शेतकऱ्यांना कसं परवडतंय याकडे तुम्ही लक्ष द्या.